Bhadgaon शहरातील प्रभाग क्रमांक 8 मधून Bhadgaon नगरपालिकेच्या उमेदवारीत शिवसेनेकडून लूज उमेदवार देण्यात आला असल्याचा गैरसमज विरोधक पसरवित असल्याने त्याला विचारलेल्या प्रश्नावर आमदार किशोरआप्पा पाटील यांनी प्रत्युत्तर देताना म्हटले की सर्वात जास्त मताधिक्याने निवडून येणारे उमेदवार असतील तर ते सदैव हसतमुख असलेले प्रतिष्ठित डॉक्टर प्रमोद पाटील हेच असतील असे सूतोवाच केले.
आप्पासाहेब, प्रभाग क्रमांक 8 मध्ये आपण लूज उमेदवारी दिली अशी चर्चा आहे, यावर काय सांगा?
मला असं वाटतं की समोरच्यांनी आमच्या उमेदवाराला जर का लूज म्हणत असतील तर मला वाटतं त्यांनी इलेक्शनच्या 2 तारखेपर्यंत वाट पाहावी. जे Bhadgaon शहरात सगळ्यात लूज उमेदवार आमच्या प्रमोद दादांना समजतायत त्यांना 3 तारखेला लक्षात येईल की लूज कोण होतं, हे निकालात आपल्याला त्या ठिकाणी कळेल. त्याच्यामुळे प्रमोद दादासारखा एक असा मजबूत पैलवान, प्रसिद्ध डॉक्टर, या प्रभागात राहणारा व्यक्ती त्या ठिकाणी आपण दिलेला आहे. मी आपल्याला खात्रीलायक सांगतो की या Bhadgaon शहरात सगळ्यात जास्त मताधिक्य घेऊन येणारा उमेदवार कोण असेल तर त्यांचं नाव डॉक्टर प्रमोद पाटील असेल.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.